कोण युनिट घेतलंय कोणी नाही घेतलंय त्यांनी समजून घ्यावं. लोकांचे पैसे दिल्याशिवाय तुम्ही इथं शाळा करू नये असं मला वाटतंय. तुम्ही शंभर टक्के अजून दुसरा एक कारखाना घ्या, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. तुम्ही कारखाना घ्यायला लागलात म्हणजे तुम्ही आमचाच ऊस गाळणार आहोत, पण देत असताना लोकांचे मुंडके मोडू नका. तुमच्या सत्तेचा आणि पैशाचा माज तुमच्यापाशी राहू द्या. गरिबाच्या हाताना जगातल्या सगळ्यात मोठ्या क्रांत्या झालेल्या आहेत. आम्हाला तुमच्यावर बोलायला, आम्हाला तुमच्या अंगावर यायला भाग पाडू नका. जसं की रात्री तुम्ही कर्मचाऱ्याच्या अंगावर दगड घालायला लावले इथं, असे चुकीचं करते जर उद्धार करतेत ना तुम्ही, लोकप्रतिनिधी तुम्ही भले ह्या मतदारसंघातले नसताल पण कुठल्या तरी मतदारसंघामध्ये तुम्हाला पाच पंचवीस तीस वर्ष प्रतिनिधित्व करायला तुम्हाला लोकांनी मतं दिलेले आहेत, दान दिलेलं आहे तुम्हाला, ही की तुम्ही लोकांचं कल्याण करता. तिथून येऊन तुम्ही इथल्या जर लोकांच्या मनगोटीवर बसून यांचे मुंडके मोडणार असताल तर इथले लोक कसे सहन करतील? आणि तुम्ही ज्या मतदारसंघामधले आहेत तिथलाच मी सुद्धा एक छोटा कार्यकर्ता आहे, तुम्हाला माझ्या संदर्भात माहिती आहे. आम्ही जर एखादी लढाई हातात घेतली तर अर्ध्यावर सोडित नाहीत. थोडे जरी लोक दिसत असली तरी यांच्या मागं सगळी लोक आम्ही सगळे ताकदीने उभे आहेत. तुम्हाला पैसे दिल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि इथून पुढं या लढाईमध्ये तुम्ही एकटे नाहीत, कुणी नर्वस होऊ नका. तुम्हाला कुणी दाबादाबीचा प्रयत्न करतील, कुणी पाहुणा रावळा आमचे सर जसे म्हणले तसं अमुक आहे तमुक आहे, या पक्षाचा आहे त्या पक्षाचा आहे म्हणून सगळे हे नीती वापरत असतात. आपली कामगारांची एकजूट कायम ठेवा. शेतकऱ्यांना देखील आता तुम्ही तसा निरोप द्या. आणि याच्या अगोदर देखील ज्यांनी कारखाना घेतलाय त्यांनी बी त्यांना पण माहिती आहे की आम्ही लढाईमध्ये उतरल्याच्या नंतर अर्धी लढाई सोडित नाहीत. हे माझा आतापर्यंतचा आमचा इतिहास आहे. आणि ते होता शंभू महादेव आणि हे सुद्धा पणगेश्वर, हे बारा लिंगापैकी ही सुद्धा दुसरे एक लिंग आहे. त्याच्यामुळे तुम्ही येत असताना आणि लोकांना नीट बोलत असताना नीट बोला, मगरुरीची भाषा करू नका असं माझं त्यांना विनंती आहे. लोकांचे पैसे द्या, आम्ही सुद्धा इकडे येणार नाही. खरं तर म्हणजे तुम्ही मला सगळ्यांनी बोलून निमंत्रण दिलं, माझ्या नावानं पत्र दिलं की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, त्याच्यामुळेच मी आलेलो आहे. मी कोणाच्या व्यक्ती दोषानं किंवा कशानं आलेलो नाही. आणि मी मराठवाड्यातला भूमिपुत्र आहे, त्याच्यामुळे केज आणि पणगेश्वर काही लई मोठं अंतर नाही. वेळ प्रसंगी मला उपोषणाला तुमच्यासाठी बसावं लागलं तर मी उपोषणाला बसन, त्याची तुम्ही काळजी करू नका. मात्र आपण हे जे आपले न्याय हक्काची लढाई आहे हे आपल्याला लढायची आहे. आपल्या पदरामध्ये शंभर टक्के हा न्याय आपल्याला पाडून घ्यायचा आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा इथं कोणी असतील तर चांगलंच आहे, नसतील त्यांना निरोप द्या, तुझ्या हक्काचे पैसे घ्यायचेत आपल्याला. आणि तुम्हाला या या स्टेजहून तुम्हाला मी शब्द देतो की तुमच्या शेवटच्या एक रुपया कारखान्याकडे राहीपर्यंत राहणार नाही इथपर्यंत मी तुम्हाला सहकार्य करतो, त्याच्यात तीळ मात्र काही शंका नाही. तुम्ही एकटे नाहीत, आपण सगळे मिळून ही लढाई आपण लढूया. आणि पुन्हा एकदा या कारखान्याचे कोण युनिट घेतलंय कोणी नाही घेतलंय त्यांनी समजून घ्यावं. लोकांचे पैसे दिल्याशिवाय तुम्ही इथं शाळा करू नये असं मला वाटतंय. तुम्ही शंभर टक्के अजून दुसरा एक कारखाना घ्या, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. तुम्ही कारखाना घ्यायला लागलात म्हणजे तुम्ही आमचाच ऊस गाळणार आहोत, पण देत असताना लोकांचे मुंडके मोडू नका.
तुमच्या सत्तेचा आणि पैशाचा माज तुमच्यापाशी राहू द्या. गरिबाच्या हाताना जगातल्या सगळ्यात मोठ्या क्रांत्या झालेल्या आहेत. आम्हाला तुमच्यावर बोलायला, आम्हाला तुमच्या अंगावर यायला भाग पाडू नका. जसं की रात्री तुम्ही कर्मचाऱ्याच्या अंगावर दगड घालायला लावले इथं, असे चुकीचं कृत्य करू नका. हेच एवढीच विनंती करतो. माझं लांबच चाललेलं भाषण थांबवतो आणि आपल्याला शंभर टक्के याच्यामध्ये यश मिळवायचंय. आम्हाला पैसे पाहिजेत आणि आमच्या हक्काचे आम्ही उसने मागायला लागलो नाहीत. ज्या लोकांनी कष्ट केलेलं आहे तीच लोक आज इथं बसलेत. खरं तर तुमच्यावर उपोषणाची वेळ यावी ही सुद्धा दुर्दैव आहे. खरं तर तुम्ही वडीलधारी माणसं इथं जवळपास सहा दिवसांना बसला, इथं कोणी माणूस फिरकत नाही. अरे तुम्ही आपण काय जनावर हो? तुम्ही येऊन विचारलं पाहिजे तुझी अडचण काय, तुम्ही का बसला, किती शोकांतिका आहे. सर, पहिलं एखादं आंदोलनाचं पत्र गेलं एक दोन पाच वर्षापूर्वी, दहा पाच वर्षापूर्वी, तर त्याची दखल घ्यायचं प्रशासन, विचारायचं, उपोषणाला बसू नका. सहा सहा दिवस माणसं उपोषणाला बसलेत, जनावर बांधलेले नाहीत, इथं कुणी माणूस येत नाही. यांनी भावाने आता सांगितलं, मागच्या दरवाजा वाट कारखान्याची मॅनेजमेंट करणारे लोक येतात. चोरव तुम्ही, शावाय ना, चांगले आहेत ना तुम्ही, लोकांचे उद्धार करतेत ना तुम्ही, लोकप्रतिनिधी तुम्ही, भले ह्या मतदारसंघातले नसताल पण कुठल्या तरी मतदारसंघामध्ये तुम्हाला पाच पंचवीस तीस वर्ष प्रतिनिधित्व करायला तुम्हाला लोकांनी मतं दिलेले आहेत, दान दिलेलं आहे तुम्हाला, ही की तुम्ही लोकांचं कल्याण करता. तिथून येऊन तुम्ही इथल्या जर लोकांच्या मनगोटीवर बसून यांचे मुंडके मोडणार असताल तर इथले लोक कसे सहन करतील? आणि तुम्ही ज्या मतदारसंघामधले आहेत तिथलाच मी सुद्धा एक छोटा कार्यकर्ता आहे, तुम्हाला माझ्या संदर्भात माहिती आहे. आम्ही जर एखादी लढाई हातात घेतली तर अर्ध्यावर सोडित नाहीत. माझी विनंती अशी आहे की उपोषणाला भेट द्या, या उपोषणकर्त्याचे सगळे प्रश्न जाणून घ्या, याचं म्हणणं काय आहे ते ऐका. भले त्या टायमाला आम्ही असूत किंवा नसूत, इथं सगळे ज्याची मागणी आहे ती लोक इथं उपोषणाला बसलेले आहेत. तुम्ही तिथं येऊन चर्चा करा आणि चर्चेनं प्रश्न मिटवा, अन्यथा तुम्हाला आम्ही कारखाना चलू देणार नाहीत. ह्या स्टेजवरून मी तुम्हाला सांगतो. अजून तर अनेक शेतकरी याच्यामध्ये मेन्शन व्हायचे राहिलेत. अनेक शेतकरी मला गुपचूप फोन करतात, तुम्ही या. खरं तर मी अचानकच आलो, नाही तर सगळी लोक इथं जमा झाले असे आले, आले असते, अशी आशा व्यक्त करतो. आणि पटकन हे दोन दिवसामध्ये कारखान्याचं जे बी कोणी शिष्टमंडळ असेल त्यांनी यावं, लोकांवर चर्चा करावी, एवढीच विनंती करतो. माझं लांबच चाललेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय किसान, लाल सलाम.